हे कृषी विभागाने अतिशय चांगली गोष्ट केलेली आहे. एक महाविस्तार ॲप हा कृषी विभागाने आता लॉन्च केलेला आहे. महाविस्तार ॲपवर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. ए I powered app आहे आणि याच्यावर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. त्याचे व्हिडिओज देखील उपलब्ध आहेत. म्हणजे कोणालाही शेतीतला कुठलाही प्रश्न आला, कुठली लागवड करायची आहे, त्याची काय पद्धती आहे, कुठली कीड व्यवस्थापन करायचं आहे, त्याची काय पद्धती आहे, काय वापरलं पाहिजे, कुठल्या स्टेजवर काय वापरलं पाहिजे, अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे. त्याचे व्हिडिओज देखील आहे आणि त्याच्यासोबत एक चॅटबॉट देखील आहे जो मराठीमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यावर कुठलाही प्रश्न हा शेतकऱ्यांनी विचारला तर त्याला योग्य उत्तर त्याच्यावर मिळेल आणि त्या उत्तराचा सोर्स काय आहे हे देखील त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हा जो काही आपण महाविस्तार ॲप आहे तो लॉन्च केलेला आहे. हा गुगल प्ले स्टोअरवर आहे, तो शेतकऱ्यांनी डाउनलोड करावा अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. लवकरच आमचा प्रयत्न आहे की यातला जो चॅटबॉट आहे हा आम्ही मेटावर देखील म्हणजे व्हॉट्सअपवर देखील आणू, जेणेकरून व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना या चॅटबॉटचा उपयोग करून कुठलीही शंका असेल, अगदी याच्यावर आता कुठल्या मार्केटमध्ये कुठल्या कमोडिटीचे काय भाव आहेत, कुठल्या शेतमालाचे भाव काय
भाव काय आहेत याची रिअल टाइम माहिती त्यांना मिळू शकते किंवा कीड व्यवस्थापनाच्या संदर्भातली एखादी माहिती मिळू शकते, एखादी आंतरपिकाच्या संदर्भातली माहिती त्यांना पाहिजे असेल ती मिळू शकते. कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची माहिती हा डिजिटल मित्र त्या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे.